ए वावरेनो इकडे मला स्टिक देते.
एक फेक रे, एक फेक, एक फेक ना, फेक फेक.
ए नको रे, अरे व्हिडिओ करा जाणार आहे त्या इकडं स्टिक आणि ते बाजू ते महागाय मारता ते. पहिला पैसे नाही तिकडं,
काय महाग आहे
फुकटमध्ये वेळ आहे तुला, फुकटमध्ये, फुकटमध्ये वेळ आहे तुला.
पैसे नाहीत मार, पैसे नाहीत मारता हो इथं इकडं.
बघ की.
तुम्हाला काय कळत नाही हवा.
ओय, युट्यूब मधलं पैसे आलेत की, युट्यूब मधनं पैसे आलेत की खायला दे.
हा अरे मर्दा तर काय आणलो नाही रे, आता जाणार आहे मी खरेदी कराय.
जा तू काय मासं म्हणतोस.
अरे आद्या रेडी आणून बांधलो की नाही गोट्यात सांग.
होय, रेडी आणलाय की मर्दाच्या.
रेडी का तू रेडी रेडा तेन करत बसू नकोस तू. ते पुण्यात तिच्यात बघ जा कसलं फिरत्यात मर्दाच्या फोर व्हीलर वरनं, आणि तू काय रेडा रेडी वरनं फिरायलायस होय?
अरे फिरायला ना रे, पैसे आहे नको काय दुधाचं दे ना.
दुधाच ते जा, तुझ्याकडे काय कमी आहे काय?
अरे काल आम्ही व्हिडिओ बघितले, तात्याची निम्म दिलास आणि तू निम्म ठेवलायस.
असू दे की आता पुढच्या वेळी येते बघ, तेव्हा पैसे आणि तुम्हाला देतो की.
हा नको,
हा असून असं म्हणत आमचं.
ए मग एक काम करा, संध्याकाळी फिरायला जाऊया आपण.
हा आमचं असं करून तू 1.5 लाख रुपये खाल्लायस, काय सांगायची
हा नको. ओय, एक वर्ष झाला असं म्हणला यो.
बक्की मर्दाच्या.
अरे मग मी काय म्हणालोय, संध्याकाळी फिरायला जाऊया म्हणून सांगालोय.
यो बॉम्ब टाकतोस तू.
जा बा तू.
अरे वेगांच्या जातोस, मला एवढं नेत नाहीस आणि ह्याला पण नेत नाहीस.
बघ की तू काय रेडा रेडी करलायस ते पुण्यातली ते बघ जा, फोर व्हीलर वरनं फिरायला कुठं कुठं.
होय रे द्या, चार चकणी फिरला तर.
मग तू बघ की कुठली गाडी घेऊन फिरायलायस.
अरे असू दे, आता रेडी आणलोय, पुढच्या वेळी की नाही फोर व्हीलर आणा येते की कवा तर.
आता काय रेड्यावर बसून जाऊया आम्ही, रेड्यावर बसून जाऊया.
हा ए असू दे, जरा बाजूला बाजूला घे तिकडं, गाड्याला
काय मर्दाच्या बसाय पण जागा नाही.
गाड्याला थांब रे थांब.
दररोज एक गॉगल आणतो, सामान्य एक गॉगल दे की.
गॉगल अरे आहेत 4-5 आहेत खरं ते, तुम्ही मोठ्यांचा आहे तर ते लहान मुलांचा नाहीत.
हा जा गंडतूस तू.
धरा बा द्या चष्मा काढ रे, गॉगल धर.
की
कुठलं पाहिजे हे कोणाला पाहिजे बघा
ठीक आहे, ह्याला दे, मला नको ये, मला दे वेगळं.
बारक्यांचा आणि गंडवाली की रे.
धर.
हा माझा ये कायम घालतो का?
ए लवकर घाला रे, लवकर घाला, वरत्या घाल लवकर, गॉगल घाल.
तुझं कुठलं रे?
हा इकडे बघा, आता एक फोटो काढा आपण तिघांचा. इकडे बघ, हात असं करा हात.
काय वावऱ्या वेगळ्या गावाच्या पोरांनी खायला देतोस आणि आम्हाला देत नाही तू.
अरे वेगळ्या वेगळ्या गावातल्या पोरासनी कुठे दिले रे?
वय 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 वय, तुला वारायस आता इथं खोपीत जाते नी एडिटिंग करत बसते मर्दा.
जा जा तू.
अरे स्टुडिओ आहे रे ते माझं.
वेगांचे स्टुडिओ बघा आणि तुझे स्टुडिओ बघा
जा तू.
स्टुडिओ काय मर्दा, कुठं पण बसून एडिटिंग केलं तर चालतंय की, त्यात काय होतंय मर्दा.
मर्दाच्या.
आता हे माझं युट्यूबचं एडिटिंगचं आहे हे सगळं स्टुडिओ, हे सेटअप I बघ कसं आहे.
ए काय इथं काय हॉटेलच आहे की हे सगळं
हा इथं बसायचं आणि एडिटिंग करायचं.
अरे खबर आहे रे कुठला?
बघूया.
अरे माझ्या मोबाईलचा रे, ठेवते ठेव.
काय रे
काय रे?
अरे आता मग या स्टुडिओला काय झालं रे आद्या?
काय मर्दा, युट्यूबवर तर बघत जा कसली स्टुडिओ असतात, असं लाईट बीट लागलेली असतात वर.
अरे आता मी तुला खरं सांगू काय, सगळे सगळे व्हिडिओ इथं बसून मर्दा सगळं कसं काय करायचं, एडिटिंग कसं करायचं, सगळं इथनंच अपलोड करतो मी व्हिडिओ सगळं.
आई जा बाय, सुरटे दे ना साप बी पालकनी चावलं का नाही कळते तुला.
जा बा स्टुडिओ, ह्या स्टुडिओला काय झाले नाव ठेवलायसा?
बघ की मर्दाच्या केवढं व्हायरल झालं एक स्टुडिओ कर की मर्दाच्या.
मर्दाच्या.
इथं काय आहे?
आता का नाही आजपासून मी तुम्हाला कनी जरा व्हिडिओ घ्यायचं कमी करणार आहे. का म्हणजे तुम्ही माझं लय आबरू काढायला.
जा, ह्याच्यानं पण हागणदारी चांगली असत्या मर्दाच्या.
हा
ह्याच्यानं पण हागणदारी चांगली असत्या.
ह्याच्यापेक्षा
मग
हा.
जा बा, जातो बा. तुम्ही काय लय आबरू काढलायसा?
मग इकडं काय असं खोप असं हे ठेवायचं उघड.
बघ तुला सांगू, आता आपले स्टुडिओ आहे म्हणल्यावर इथनं आता प्रकाश यायला नको इकडनं.
हाय ते वारा बिरा वादळ आले ना, खोप उडून जाईल, तू पण जाशील जाता जाता. इथने एडिटिंग करायचं बंद कर.
ए पायात सुरट आहे बघ, सुरट लागल, सुरट लागल जरा.
काय रे
इकडे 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 ह्या बाजूला या.
पुढे कशाला गंडवला असं?
हा थांबा, आता काय करूया, रेडी बघायला जाऊया. युट्यूबच्या पैशाने रेडी आणलोय, रेडी बघूया की.
चल की.
रेडी बघ ओके.
हा
ए काय पडत नाही ना वरच.
अरे काय पडत नाही मर्दा.
अरे हलाली बघते कसं.
ए गोस गोस ते सगळं सोडा, हे धरा हेल्मेट धरा, जरा रेडी दाखव. चला युट्यूबच्या पैशाने रेडी आणलोय मर्दानो,
आणि का आणि का सोडलास काय बघ.
चल बघा.
चला.
काय तो दरवाजा पण इंटरनॅशनल आहे की.
काय मर्दाच्या तू स्टुडिओ बघून आम्हाला लाज वाटायला जरासं वेगळीकडे करते.
ए मला काय लाज वाटत नाही आबा, तुझ्यात लाजायचं काय रे?
तुला
मर्दाच्या तुझं काय स्टुडिओ बघून मला असले लाज वाटले, मला बाहेर जाऊ वाटून झाले.
तुला लाज लज्जा तर आहे का नाही?
असू दे, चला रेडी बघूया. चला आता
रेडी बिडी सोड मर्दा, काय तर जॉब बिब करून गाडी घेऊन फिरजा.
गाडी कोण घेतली म्हणाला, गाडी काय समजेना मला.
किती मर्दा मोठी मोठी माणसं गाडी रोल्स रॉयस हे घेऊन फिरायला.
कोण इंस्टाग्रामवरची आहे?
मग
होय मला काय माहित नाही बा इंस्टाग्रामवरची कोण गाड्या घेतल्या तरी चार चाकी आहे.
तुझ्यापेक्षा आणि आम्ही बरं. तुझं अकाउंट मला ते, मी तर चालवतो.
बघ ते मर्दाच्या याला काय व्हिडिओ मधले येत नाही.
असू दे चला, आता मी रेडी घेतलोय. आता अनेक म्हस आणणार आहे मी हे झाल्यावर.
मला
रेडी कुठं आहे? टॉप की रे.
हा
थांब, चष्म्यांना काय दिसणार? हा काळ्या कलर आहे.
बघितलास मग पांढरा असते बा.
अरे मग आजी होती गे तुमची पांढरी गये.
चला आज चला, हळू चला.
आता रोल्स रॉयस आणणार आणि लंबरगिनी आणणार आहेस होय?
ए म्हस आणणार आहे, म्हस चल आज चल लवकर.
मारते काय रे ते?
काय रे मर्दा, नुसतं हाडा आगाले. काय घातलास कधी सकाळपासून?
काय म्हणलास?
नुसतं हाडा आगाले बघ, ते हाडं टाकले बघ.
ए हो रे, अरे त्याला पोटाला घातलो नाही रे अजून, आत्ता घालणार बघ.
मर्दाच्या काय तर घाल की.
ए मारते ह्याचं नाव काय ठेवा सांग.
मारते अरे ना कमला ते कमला.
ए वर्धन कमला म्हण.
कमला.
हा हात लाव की, हात फिरून म्हण की मर्दा.
कमला. अ नको बाबा.
बघ मी म्हणतो कमला. ए हो हो सर.
हा तू पण म्हण कमला म्हण जा एकदा.
कमला.
आता काय करूया सांग, पुढचा पगार आला का नाही असला अनेक हत्यार आणून बांधूया जनावर.
अ नाही नाही बाबा, नको म्हणे.
नाही बा नको म्हणणे.
का?
तू स्टुडिओ बघून आम्हाला लाज वाटायला मर्दाच्या. एक चार चाकी एक गाडी एक घे, तिघण फिरायचं कुठं तर.
<laughs>
मर्दाच्या हे एक
अरे खरं मला चार चाकी पण मारायत नाही की रे, काय करायचं?
मी आहे की मी आहे की.
ड्रायव्हर ठेवायचं.
हे थांब, काय
ड्रायव्हर ठेवायचं.
त्याला पैसे द्यायला लागतात बा ड्रायव्हरला.
मम्मी वर्धा 50-50 रुपये काढून देतो की.
मग चला मी 50 देतो, 150 पगार द्यायचं.
150.
हा.
मम्मी ड्रायव्हर तो मलाच देतो की दोघं पगार.
तो कसा उठा उठा येत ना, उठा, लात मारल उठा, कमला लात मारते हा.
ओय.
चला बाहेर चला, बाहेर चला.
काय मर्दाच्या, तुझ्यामुळे आमची शाळेत आबरू काढायला ते एक फोर व्हीलर घे की मर्दाच्या.
ए बाबा, शाळेत कसं काय आबरू काढलं रे?
माझं तर रोज काढतो मर्दा, आबरू कुठं राहिलं की आता.
चार चाकी घ्यायचोय.
मग तुझी स्टुडिओ बघून मला हागलेलो मी निम्म.
बघ ते मर्दाच्या, साप बी यायचं तिकडनं.
बघ की.
अरे खरं ते ना रे, तुम्हाला माहित नाही जनावरात केवढं पैसा आहे माहित आहे तुम्हाला?
पुण्यात आहे.
तुला काय आळशे आयुष्याने जनावर आणतोय मर्दाचा बाप दे कमला हाडा आगाले तुझ्यामुळं.
बघ ते मर्दाच्या, याचं काय उपयोग नाही.
बघते.
अरे आता मी घरात नसलो म्हणून समज काय कुठे तर बाहेर व्हिडिओ करायचं आणि गेलो तर टाकायचे की रे भाऊ आहे, चारा टाकायचे की त्याला.
व्हिडिओ बंद कर आणि जॉब करता. व्हिडिओ कर.
काय करू वर्धन,
काय करतोस करा आबा, तुमचं तुम्ही बघा.
हा खरं गाडी घेऊन द्यायचं बा म्हणजे.
होय.
कुठली गाडी घ्यायचं, कुठली गाडी घ्यायचं?
हा?
थार घ्यायचं बघ.
हा
थार, लॅम्बोर्गिनी, रोल्स रॉयस कुठले पण.
तुम्हाला खरी गोष्ट सांगू आता?
हा.
हा.
हा
हा.
हा.
खरं काय म्हणायचं नाही मला.
हा.
हा सांग.
माझ्याकडे सध्या का नाही भावांनो थारचं चाक असते बघ, ते
हा.
हा.
चाक घ्यायचे पण तेवढं पण पैसे नाहीत माझ्याकडे.
मर्दाच्या आई.
मग यामा विकता तू माहिती आहे पहिला.
हा या
यामा विकता.
अरे यामा विक जा.
अरे तरी विकलं तर पण तेवढं पैसे निघत नाही तर त्याचं.
आई?
हा मग तुझी किडनी विकायचा लास्ट ऑप्शन आहे.
ए काम करा, तुझे का तुझ्या विक.
आणि आयफोन पण विक, कॅमेरा पण विक.
सगळा विक जा.
आणि एक थार घे.
सप्पे थार घेऊन एकदम गावात रोला जमेव.
होय बाय सुपला.
ओरा ओरा वाढवायचा मला ओरा.
<laughs> आद्या तू आता त्या कमलाला काय माझ्या करू नकोस काय. ए ये रे भाई रे, घराकडे जाऊया मर्दानो, तुम्ही लय आगाऊपणा करलायसा.
हेल्मेट पाहिजे का नको?
ए घेऊया की पण पहिला तुला
काय मर्दाच्या, तुझ्यामुळे मला शाळेत उठा बशा काढायला लावलं.
माझ्यामुळे कसं काय उठापशा काढलास रे तू?
होय बाय, तू व्हिडिओ करतो म्हणून उठा बशा काढायला लावला.
होय
आणि मॅडमला म्हटलो मी, आमच्या दादाला बोललो तो पजीला फाड फाड दिली मला दोन तुझे नाव ऐकून.
होय.
कसं काय रे, माझं नाव घेतो ना कसं रे शाळेत?
मर्दा
काय मग?
माझं का नाव सांगतासा तुम्ही?
तुझ्यामुळे माझं किंमत कमी व्हायला मर्दा शाळेत.
तुझी किंमत लय आहे इकडे, तर तोंड दाखव इकडे. आता इकडे कुठे चालला सर? घराकडे जायचं आहे ने.
त्यात लपंडाव थांब इथं लपून बसाव काय?
लिंबू.
हा
लपून बसाव काय इथं?
तुला वर्धन सांगावलं अगापणा करू नकोस इकडे. हे चल रे घराकडे चल, ये इकडे. चष्मा द्या की आता माझा बास.
बाबा मला पाहिजे चष्मा असा.
विसर तू.
हा
विसर तू.
काय मर्दा जरा प्रोफेशनल वाग, माझे मित्र व्हिडिओ बघतात.
होय माझी.
तुझे मित्र व्हिडिओ बघतात का सांगायलाय?
वय भावना कमेंट करा रे माझे मित्र.
होय माझी पण बघतात मर्दाच्या, नीट वागत्या किचकट आज बसून तुला किती जण मर्दाच्या फॉलो पण करतात, तू स्वतः आबा.
शॉर्ट टाइम आहे असं चला आता घराकडे जाऊया चला.
होय.
हे काय कोंबडी कट कुठलं मारलं?
ये रे ये वर्धन चल.
बघ ते मर्दाच्या, तिकडं कापलाय ते पण एवढीच कापलाय, कापलाय.
एक काम करा, एक काम करा की आता घराकडे चालले की नाही, जाता जाता कमलाला चारा टाकूया.
चला की मग.
हा चला.
काय मर्दाच्या, आमच्या पप्पाला वाढदिवस आहे मर्दाच्या.
इकडे बघ्या, तुमच्या पप्पाचा वाढदिवस आहे आज?
मग.
काय सांगायलायस?
होय.
पप्पाचं नाव काय तुमच्या?
संतोष.
हा.
संतोष.
हा, तुमच्या पप्पाची सांग वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माझ्याकडनं पण सांग,
हा.
हा.
माझ्याकडनं पण सांग.
होय, आद्याकडनं पण सांग, माझ्याकडनं पण सांग.
हा.
पप्पा काय करतात तुमचं?
खवादन करतात.
खवादन करतात होय.
होय.
काय म्हणता, पप्पा तरी घेऊन यायचं का नाही रे इकडं मग?
ते काय तुझ्याकडे काय मोकळ्या, तुझी शाळेची फी भराय नको.
होय, मग कुठं जात्यात?
कामाला हे नुसतं मोकळ्या मर्दाच्या.
बघ की काय उपयोग नाही याचा.
होय.
असू दे की, आता व्हिडिओ टाकतो की तुमच्या पप्पासनी की नाही सांगितलं तर हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाचं म्हणून.
हा.
हा.
सगळीकडं लाईक यायला पाहिजे बघ.
इकडे इथं सांग की जरा मर्दा, पब्लिकला सांग की.
तर भावांनो, सगळीजण लाईक करा.
हा, ह्यांच्या पप्पांचा वाढदिवस आहे, सगळेजण लाईक करा. आणि चला आता आमच्या कमलाला चारा टाकूया आणि जाऊया घरला.
आणि ते पोरगा तुझ्याकडे बिस्किट मागायला तुम्ही.
कुठलं?
ते केलास की व्हिडिओ.
होय.
शांत्यावर रे.
होय, आलते की बिस्किट मागाय.
ते माझा दोस्त आहे, मराठी शाळेत होता.
होय, त्याला आणि देऊया. चल आज, चल आता जाऊया, चल चारा टाकूया. आद्या चल रे लवकर, कमलाला चारा टाकूया.
काय मर्दा, तुझी कमला बघते सगळ्या सकाळच्या चारा ठेवल्या.
अरे चारा ते सकाळपासून म्हणजे लेट टाकलेलं रे, जरा घट्ट घट्ट करा नको का त्याला आता?
खायला सांग त्याला.
तुला मशीनच्यातलं काय माहिती आहे का नाही? नाही तर पैशाला म्हणून नुसतं उचललायस.
काय ते?
ये.
ए, ह्यातलं मला पूर्ण एकदम अभ्यास आहे की भावा.
होय.
काय अभ्यास असतोय की?
चल पिणे की रे पाणी ते.
मग डॉक्टर होता.
पाणी पिणं मर्दा, काढ काढ.
तू डॉक्टर आहे ना, त्याला गोळी दे की.
हा.
डॉक्टर आहे ना, त्याला गोळी दे की.
मी काय जनावरांचा डॉक्टर नाही रे, माणसांचा डॉक्टर आहे मी.
तू हेल्थ इन्स्पेक्टर होतास ना?
हा.
हेल्थ इन्स्पेक्टर होतास ना?
अरे काढते, मला पण काय माहित नाही, लवकर काढते.
बघ की, मोठं पोरगं दिसते.
प्याले थांब की, पिऊन दे की काय.
बघ ते तुझ्या वासाने पेन झालते.
बघते कसं हगाले.
हा.
तुझ्या वासाने पेन झालतं, तू लांब गेल्यावर प्यालायस. बघ की.
मर्दाच्या कमले कमले.
बचता पुढची म्हणजे पगार आल्यावर द्यायचं बघ मला आणि आद्याला.
ए, तुम्हाला देणार की दुसऱ्याच नाही कशाला देऊ रे?
हा, द्यायचं.
नाहीतर तुझ्या गाडीची हवा सोडणार आहे बघ.
ए, हवा का हवा सोड नकोस रे मर्दा, ते मर्दा तुम्हीच पंक्चर करला असतं ते मला कळत आहे.
जाव रे, जा गावात झोप जा.
हवा सोड नकोस गाडीचं.
जा.
आता मी पण जाऊन झोपणार आहे. बघ हे पाऊस आले.
ए, आता दुसऱ्यांचा व्हिडिओ करा जाणार आहे मी.
आ, बाहेर आमचंच करायचं तू,
जा बा.
हा.
आमचंच करायचं व्हिडिओ.
अरे तुमचंच करू का काय रे नुसतं? किती वेळा करू रे?
अगं
हा, मग.
हा.
मग.
मग आता मध्ये 5-6 दिवस एक महिना केलास माझं.
हा.
बघ की मर्दाच्या, बोलू दे आणि नंतर ये म्हणते मर्दाच्या.
अ तिथे एकदा पोरगा आलाय बघ, त्याला बिस्किट दे.
त्याआधी आम्हाला माहिती आहे की मर्दाच्या फॉलोअर वाढल्यावर स्टाटूस आणि कमी झाल्यावर हुडकं त्याच्या भिकारी गत.
होय रे आद्या.
मग.
हा.
मग.
अरे मी तसं काय करत नाही रे, फॉलोअर वाढल्यावर कुठं ताटलो रे कवा?
अरे तो थांबलाय की रे,
माहिती की.
हा.
तो थांबलाय की रे.
एक इकडे की रे, भ्यालास का काय रे तू? इकडे की ह्याचा दोस्त आहेस होय तू?
होय.
हा, येणार का गावात?
हे, नाही.
बघ ते शिका जरा त्याचं नाही म्हणालाय त्यो.
जा तू मला.
नाही.
हा.
मग आमचं घर आहे गावात, मग मी गावातच येणार की काय इथंच राहू.
अरे तो पाठ लागून येत नाही म्हणालाय रे, तुम्ही बघा की कसं करलायसा.
अय, आम्ही पाठ लागून आली बे.
तू चांगला जा म्हणजे का?
खेळाल तसं गेले तुमचं तुम्ही, खेळाल तसं गेले तर.
मोठं बोलती.
ए, घरात हुडकायला ये आधी, ये इकडे. घरात हुडकायला चल, अभ्यास करतील तिथं. शनिवार रविवारचा अभ्यास दिला. काय तर असं नाही घ्या बा, तुमच्यामुळेच माझं चॅनल चाललंय. जरा इथं पब्लिकला व्हिडिओ लाईक तर करा सांगा.
भावांनो, व्हिडिओ लाईक करा. वर्धनच्या पप्पांचा वाढदिवस आहे.
होय, तुमच्या बाप्पा साहेब हॅपी बर्थडे म्हणून सांगा रे आमच्याकडनं काय.
हा.
चला आता बसा ना, जाऊया गाडीवर.
आणि तू आमचे व्हिडिओ केल्यावर फॉलोअर्स वाढा पाहिजे तुझे.